ठाणे बाजारपेठेत बुरुड व्यावसायिक दाखल. सध्या नवरात्र उत्सवासाठी बाजार सजला असून घट बसवण्यासाठी लागणारे विविध साहित्य बाजारपेठेत विक्रीसाठी विक्रेते तयारीला लागले आहेत. नवरात्रीच्या काळात बांबूच्या टोपल्यांमध्ये धान्य पेरण्याची परंपरा आहे. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील बाजारपेठेमध्ये अनेक बुरुड व्यावसायिक दाखल झाले असून त्यांनी टोपल्या विणण्याचं काम सुरू केलं आहे. घटस्थापनेच्या कालावधीमध्ये टोपल्यांमध्ये धान्य पेरून धान्य उगवले जाते. त्या धान्याला अंकुर येतात. नऊ दिवस घटाची पूजा करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. धान्य पेरण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूपासून विणलेल्या टोपल्यांना विशेष महत्त्व आहे. ठाण्यातील बाजारपेठेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झालेले आहेत. जळगाव, रावेर, भुसावळ येथून हे बुरुड व्यावसायिक टोपल्या विणण्याकरिता विकण्याकरिता ठाण्यात दाखल झाले आहेत. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कुटुंब या ठिकाणी आपला संसार घेऊन ही मंडळी टोपल्या विणण्याचं काम करत आहेत.